कणकवलीला चाललोय. बिद्रीचा कारखाना मागं पडला. सोळांकुरातून नुकताच बाहेर पडलो आणि हा घाट धवाळी घाट छोटासा असला तरी छान आहे. उद्या किमूचा वाढदिवस. महिनाभर गौरी किमूचे व्हिडिओ कॉल येत होते त्यांच्या लाडक्या नानीला, इकडे कधी येणार? दरवर्षी किमूचा वाढदिवस अगदी वेळेवर येतो. कोकणातला सुगीचा काळ, ओले काजू, भाजीचा फणस यांचा सीझन. कणकवलीत भरपूर ओले काजू मिळतात, मार्केटमध्ये तर असतातच आणि सकाळी दारावर विकायलाही येतात. मासे, खेकडे, तिसऱ्या सगळं घरपोच. गैबी फाटा. आता राधानगरी अभयारण्य सुरू होईल. सिंधुदुर्ग आणि गोवा यामध्ये माशाची तुलना केली तर नक्कीच सिंधुदुर्ग सरस ठरतं. सिंधुदुर्गामधला मासा ताजा असतो आणि गमतीचा भाग असा, गोवा जरी समुद्रकिनारी असलं तरी गोव्यात मासे जातात ते प्रामुख्याने देवगड, मालवण, वेंगुर्ला, विजयदुर्ग आणि आचरा इथून, म्हणजे सिंधुदुर्गातून. गोव्यात पर्यटकांची संख्या जास्त आणि त्याचप्रमाणे मत्स्याहारी लोकसुद्धा, त्यामुळे मासे जास्त लागतात. गोव्यामध्ये सरकारी बंधनं जास्त आहेत. काही समुद्राच्या भागात ट्रॉलर्सना मासेमारी करण्यास परवानगी नाही आणि त्यामुळे असेल कदाचित ट्रॉलर्सची संख्या कमी आणि पारंपरिक पद्धतीची मासेमारी जास्त, म्हणजे छोट्या नौका आणि नेट यांच्या सहाय्याने केलेली मासेमारी. त्यामुळे खोल समुद्रात मासेमारी करण्याचं प्रमाण कमी. या उलट परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यात. ट्रॉलर्सची संख्या जास्त, त्यामुळे मासे भरपूर, विशेषतः खोल पाण्यातील मासे म्हणजे सुरमई आणि पापलेट भरपूर असतात, मिळतात. सिंधुदुर्गातून रोज ट्रक भरून मासे गोव्यात पाठवले जातात. अर्थ सरळ आहे, सिंधुदुर्गात जेवढे ताजे आणि स्वस्त मासे मिळतील तेवढे गोव्यात मिळणार नाही. त्यामुळं ताजे मासे खाण्याचा आनंद मिळवायचा असेल तर सिंधुदुर्गमध्येच जायला हवं. आणि खाडीतल्या माशांचे चविष्ट प्रकार कालवं, सुळे, मुळे. मुळे हा तिसऱ्यासारखाच प्रकार. चवीचवीने खायचे असतील तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्याय नाही.
मासे ताजे राहण्यासाठी गोव्यात बर्फाचा वापर केला जातो, पण समुद्रातल्या माशाचं एक वैशिष्ट्य आहे, तो ताजा असला तरच तो चांगला लागतो, चविष्ट लागतो. निसर्ग सौंदर्य आणि प्रदूषणमुक्त असा हा सिंधुदुर्ग जिल्हा गोव्याच्या तुलनेत सरस ठरतो. इथं पर्यटन वाढत असलं तरी अजूनही शांत आणि स्वच्छ समुद्रकिनारे, गड किल्ले, नद्यांचे किनारे टिकून आहेत. देवगड, मालवण, वेंगुर्ला, आचरा यासारखे ठिकाणं अजूनही गर्दीमुक्त आणि स्वच्छ आहेत. या उलट गोवा गोव्याचे किनारे व्यावसायीकरणामुळं गजबजलेले आणि काही प्रमाणात प्रदूषित झालेत. अनेक ठिकाणी हॉटेल्स आणि रिसॉर्ट्समुळं नैसर्गिक सौंदर्य बाधित झालं आहे. सिंधुदुर्ग अद्याप शिस्तबद्ध आहे आणि नैसर्गिक पर्यटनास प्रोत्साहन दिलं जातं. सागरी पर्यटन, स्कुबा डायव्हिंग, बोटिंग यासारख्या गोष्टीमध्ये अजूनही स्थानिक लोकांचा सहभाग अधिक आहे. आता इथं हॉटेल्स, रिसॉर्ट्स याची संख्या वाढत असली तरी पर्यावरणाचं भान राखलं जातं. लोकसंस्कृती जिवंत ठेवणारं सिंधुदुर्ग, दशावतार, कोकणातल्या फुगड्या, मालवणी लोकगीतं, त्यातली गंमत वेगळीच. दशावतार ही नाटकं पाहताना खूपच गंमत येते. यातले संवाद फारसे पाठ केलेले नसतात. उत्स्फूर्तपणे जसं सुचेल तसंच बोललं जातं, विषयाला धरून. काही संवाद ऐकताना हसून हसून पुरेवाट होते. फुगडीमध्ये सुद्धा गमतीचा खूप भाग असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला, समुद्राच्या लाटांना अंगावर खेळवणारा, जो आजही उत्तम स्थितीत आहे. विजयदुर्ग, देवगड यासारखे किल्ले अजूनही इतिहास जिवंत ठेवतात. इथल्या छोट्या छोट्या वाड्या, तिथल्या ग्रामदेवता, त्यांची मंदिरं, प्रत्येक ठिकाणच्या आगळ्या वेगळ्या प्रथा, ऐकणं, अनुभवणं, या प्रत्येक ठिकाणी एक अनोखी कथा दडलेली असते. खाद्यसंस्कृतीनं समृद्ध, मग ते शाकाहारी, मांसाहारी किंवा मांसाहारी कुठलंही असो, प्रदूषणानं बाधित न झालेलं निसर्ग सौंदर्य आणि ऐतिहासिक वारसा जपण्याच्या बाबतीत सदैव प्रयत्नशील असलेलं हे सारं अनुभवायचं असेल तर नक्कीच सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्याला भेट द्यायला हवी. फोंड्यातून बाहेर पडतोय, थोड्या वेळात उंबरठ तिठा आणि हायवे आणि मग कणकवली. गाडीचा आवाज ऐकला की पळत येणाऱ्या नाती, नानू नानी आले असं म्हणत उड्या मारणाऱ्या.